सर्वात आधी नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी नवरात्री स्पेशल मिठाई बनवत आहे. त्यासाठी मी इथे फ्रीजमध्ये ठेवलेले काजू घेतलेले आहेत, ते आपण ह्या मेजरमेंट कपाच्या मापाने मोजून घेऊया. तर इथे मी एक अर्धा कप इतके काजू घेतलेले आहेत फ्रीजमध्ये ठेवलेले. मिक्सरमधनं फिरून घेऊया. इथे मिक्सरमध्ये फिरवले, तुम्ही बघू शकता फ्रीजमधनं काढलेत म्हणून ते इतकं थंड आहेत. आणि जर आपण तसे घेतले असते तर त्याच्यातून तेल निघलं असतं आणि आता असे बारीक झाले नसते. तर आपण त्याच कपाच्या मापाने सुक्या खोबऱ्याचं किस घेतलेला आहे मी, तो पण मी फ्रीजमध्येच ठेवलेला होता. ते ह्या काजूंच्या ह्याच्यात टाकून त्याला पण असं एकदम बारीक पेस्ट आपण करून घेऊया. मध्ये जर ठेवलं नसतं तर हा खोबऱ्याचा किसचं पण तेल मिक्सरमधनं बारीक झालं नसतं आणि तेल रिलीज झालं असतं. तर हा अर्धा कप इतकं मी सुकलेल्या खोबऱ्याचं किस घेतलेला आहे आणि हे पुन्हा मी दोन्ही एकदा मिक्सरने फिरून घेते. छान असा स्मूथ पेस्ट मी बनवून घेतलेला आहे पावडर. आता आपण तिला एका बाउलमध्ये काढून ठेवूया. त्याच कपाच्या मापाने मी अर्धी कप इतकी अर्धी साखर आहे तीही या मिक्सरमधनं बारीक पेस्ट करून घेतेय. जेव्हा आपण मेजरमेंटसाठी जे काही कप वाटी घेणार त्याच्याने सगळे साहित्य मोजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच कपाच्या मापाने अर्धा कपाला थोडीच कमी इतकी मी मिल्क पावडर घेतलेली आहे, कारण आपल्याला माव्याचा टेस्ट पण चव पण आली पाहिजे आपल्या मिठाईला. आणि झटपट अशी 10 ते 15 10 मिनिटातच होणारी रेसिपी आहे. आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही साखरेची आपण जी बारीक पावडर एकदम अशी स्मूथ पावडर केलेली आहे ती पण ह्या पावडरमध्ये टाकून घेऊ आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात छान सुगंध येण्यासाठी अर्धा टीस्पून इतकी मी वेलची पावडर टाकत आहे आणि ते पण सगळं व्यवस्थित असं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण इथे रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे, तो आपल्याला थोडं थोडं करून टाकायचा आहे, कारण याच्यामध्ये जी मिल्क पावडर वगैरे आहे तर लवकर त्याच्यामध्ये ते मेल्ट होईल आणि जास्त मऊ होऊन जाईल, आपल्याला पाहिजे तसं होणार नाहीये, म्हणून थोडं थोडं दूध टाकायचं आहे.
याला छान असा आपण जसा चपातीचा पिठाचा कणिकाचा जसा गोळा तयार करतो तसा आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. ऑलरेडी याच्यामध्ये साखर वगैरे टाकलेली आहे, तर थोडंसं दूध टाकल्यानंतर साखर विरघळते. असं छान असं आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हीच आपण जर बाजारात मिठाई बघितली तर 1000 ते 1200 रुपये किलोने भेटेल. तर अशी महागडी मिठाई आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये छान अशी बनवू शकतो. तर मी ही नवरात्री आणि दिवाळी स्पेशल मिठाई बनवत आहे. ही मिठाई तुम्ही दिवाळीमध्ये पण बनवू शकता आणि मिठाईच्या बॉक्समध्ये पॅक करून कोणाला नातेवाईकांना वगैरे देण्यासाठी ठेवू शकता. मला फक्त 2 ते 3 छोटा चमच इतकंच दूध लागलेलं आहे. या दोन प्रकारच्या मिठाई दाखवणार आहे, त्याच्यासाठी मी इथे थोडासा भाग या कट करून ठेवून देते. या रोलचा मला समान 3 भाग करायचे आहेत आपल्याला. तुम्ही खाली याच्या घेण्यासाठी असं सिलिकॉनचा पेपर किंवा बटर पेपर वगैरे घेऊ शकता. याच्या आपल्याला समान 3 भाग करून घ्यायचे आहेत. आपण आता ह्या एक एक गोळ्यावर एक ग्रीन कलर मी फूड कलर टाकून घेते, ग्रीन कलरचा थोडासा, आणि ह्या दुसऱ्या गोळ्यावरती रेड कलर टाकून घेते, टोमॅटो कलर. सुका फूड कलर आहे म्हणून याच्यावर थोडं एक एक थेंब दुधाचा टाकून घेऊया. फक्त किंचितसा एक एक थेंब दुधाचं किंवा पाण्याचं टाकायचं आहे आणि याला छान असा यांचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तसंच हा हिरव्या कलरचा पण एक हा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हा एक असा व्हाईटच ठेवायचा आहे. तर याचे आपण असे छोटे छोटे एकसारखे गोळे तयार करून घेणार आहोत. सगळ्यांचे आपण हे असे गोल बनवून घेऊया. आता हे गोळ आपल्याला असे लाटून घ्यायचे आहेत. यांना काही घी वगैरे लावायची काही गरज नाहीये, कारण ऑलरेडी याच्यातनं तेल निघतोय बाहेर. असे छोट्या छोट्या लाटून घ्या, नाहीतर हातानेच करा. असं लाटून घेतल्यानंतर याला पण असं पूर्ण गोल गोल करून घ्यायचं आणि त्याच्यावरच ही रेड कलरचं एक ठेवायचं आहे आणि त्याला पण आपण असं गोल गोल करून एक लाडू तयार करायचा आहे. आणि दुसरा एक दाखवते. याच्यात आपण व्हाईट आधी ठेवूया. असं लाडू करायचा, त्याच्यावर रेड ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं लावून घ्यायचं. असं तुम्ही नंतर याला हाताने पण थोडा थोडा पसरवू शकता, जसं आपण मोदक बनवतो तशा पद्धतीने. आणि त्याला असं छान असं त्याचं अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सगळे लाडू इथे आपले सगळे लाडू बनवून तयार झालेत आणि छान दिसावे म्हणून आपण इथे यांना चांदीचा वर्क लावून घेणार आहोत. लाडू हे असं याच्यात टाकून व्यवस्थित आपण हे चांदीचं वर्क यांना लावून घेऊ. बघू शकता, सगळ्या मिठाईला मी सिल्वर वर्क लावून घेतेय. इथे आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर मस्त लाडू तयार आहेत आणि एकदम शार्प सुरीने आपल्याला हिला कट करून घ्यायचं आहे. पूर्ण कट करायचं नाहीये. अशा पद्धतीने हे आपल्याला कट करायचं आहे.
अशा पद्धतीने आपली ही मिठाई तयार आहे. मी अशा पद्धतीने सगळं कट करून घेते. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटत जाईल. आणि लाईक करा. या पद्धतीने मी सगळे लाडू कट करून घेते. तुम्ही बघू शकता पहिली मिठाई तयार झालेली आहे. तर आपण या दुसऱ्या रेसिपीमध्ये पण याच्यात दोन भाग करून घेतलेत आणि एका भागाला आपण ग्रीन कलरचा फूड कलर लावून घेतला आहे. थोडासा सुका कलर आहे म्हणून मी एक थेंब दूध टाकलेला आहे आणि यातला पण छान आपण मिक्स करून घेऊया. आता आपण हे असे लांबटके करून घ्यायचे ना आणि अशा लांब आकारानेच आपल्याला त्यांना थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी थोडेसे काजू आणि बदाम ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकून घेते. आपण इथे हा पिस्ता रोल बनवत आहोत. आणि याला व्यवस्थित आपण असं बंद करून घेणार आहोत, असं व्यवस्थित लावून, म्हणजे गॅस न पेटवताही आपण ही मिठाई मस्त घरच्या घरी बनवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला घट्टसर हा रोल बनवून घ्यायचा आहे. आणि याला असं आता आपण हा जो व्हाईट प्लेन ठेवलेला आहे त्याला पण असंच लाटून घेऊया हलक्या हाताने. असं व्यवस्थित करून घ्यायचं. आणि हा जो ग्रीन कलरचा आपण बनवलेला आहे तो याच्या आत ठेवून याला असं एकदम टाईट गच्च असं हा व्हाईट रोल करून घ्यायचा आहे.
आणि याला पण आपण असं करून गोल गोल करून घेणार आहोत एकसारखा. गॅस न पेटवता आपण ही मिठाई बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता पेढे, आणि खूप टेस्टी आहे, चवीला खूप छान आहेत. का आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण हे असे पेढेसुद्धा आपण बनवू शकतो. तर ही दिवाळी आणि नवरात्री स्पेशल मिठाई आहे. आणि याला पण आपण छान असा चांदीचा वर्क लावून घेणार आहोत. म्हणजे आपली जी मिठाई आहे ती एकदम मस्त अशी तयार होईल. इथे आपण हा रोल कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता ड्रायफ्रूट रोल आपला तयार आहे. पिस्ता ड्रायफ्रूट रोल आणि मिठाई तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी मिठाई आपली तयार आहे. तुम्ही हीच 1000 ते 1200 रुपये किलोने विकत घेता, तीच मिठाई आपण ही सहज अशी घरी बनवू शकतो कमी साहित्यामध्ये आणि गॅस न पेटवता अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये. याला अजिबात उशीर लागत नाहीये आणि होतेही छान. तसं त्याच्यासोबत मी थोडेसे पेढे बनवलेले आहेत. तर तुम्ही ह्या नवरात्रीला आणि दिवाळीला नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. बघू शकता तुम्ही पिस्ता ड्रायफ्रूट रोल छान झाला आहे. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त.